श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या कामाचा लोड आवरल्यानंतर आम्ही चाललो आहोत पुण्याला बहिणीकडे. तर बहिणीच्या घराचं वास्तुक होतं, तिने नवीन घर घेतलेलं आहे. तर इथे बहिणींचा मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. मम्मी देखील आहे आणि हा जो मुलगा दिसतोय बहिणीचा मुलगा आहे तो. त्याला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं म्हणून तो तोंडावरती मोबाईल धरून बसलेला आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही चाललो आहोत देहू आळंदीला. तर पाठीमागे बहिणींची मुली आहेत, तर बाकीची सर्वजण बसने येणार आहेत. तर ह्यांना मुलांना तेवढं आम्ही गाडीमध्ये घेतलेलं आहे. तर आता ती देहूवरच आम्हाला भेटणार आहेत. तर पहा, देहूचं मंदिर आलेलं आहे. तर तुम्हाला शक्य होईल तितकं मी दाखवणार आहे, कारण मंदिरामध्ये फोन अलाउड नसतो. तर जितकं शक्य होईल तितकं मी तुम्हाला दाखवते. तर हे बाहेरून मंदिर पहा. नुकतीच दिवाळी झाल्यामुळे सर्वांना सुट्टी आहेत, त्यामुळे थोडी गर्दी मंदिरामध्ये आहेच. पण देहूपेक्षा आळंदीच्या मंदिरामध्ये खूप म्हणजे खूपच गर्दी होती. आम्हाला दर्शनासाठी 2 तास, 2 ते 2.5 तास दर्शनासाठी लागले. इतकी गर्दी आळंदीमध्ये होती. मला आळंदीचा व्हिडिओ घेता आला नाही, कारण खूप गर्दी असल्यामुळे तिथला व्हिडिओ मी घेतला नाही, फक्त इथलाच व्हिडिओ घेता आला. यापुढे मंदिरामध्ये आत गेल्यानंतर मोबाईल अलाउड नव्हता. तर ह्या वास्तुशांतीमधल्या काही क्लिप्स आहेत, काही फोटो आहेत. तर केक कापताना पहा, तसे आयर करायला लागले. तर माझा भाऊ होता आणि ही माझी बहीण आणि बहिणीचा नवरा आहे. तर आता हे होमाला बसलेले आहेत. ही माझी मधली बहीण आहे आणि ही पूजा देखील कशी मांडलेली आहे बघा, खूप छान मांडलेली आहे पूजा. आणि हे हाताचे ठसे उठवताना ही धाकटी बहीण आहे. तर ह्या फोटोत बहीण आणि बहिणीचे मिस्टर पूजा करत आहेत आणि आम्ही पाठीमागे सगळ्याजणी बसलो आहोत. तर हा फोटो आम्ही रात्री निघतानाचा आहे. आयर केल्यानंतर हा फोटो काढलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.